आणि युतीचा जो धर्म आहे तो त्याचं पालन करणं हे आमचं कर्तव्यच आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा तिथं जो आमचा पक्ष निर्णय घेईल, जे वरिष्ठ घेईल त्या पद्धतीनं आम्ही युती करणार. पण ती करत असताना कार्यकर्त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक स्ट्रॉंग म्हणजे सक्षमपणे त्यांच्यासाठी सुद्धा किंवा संघटना विस्तार करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था एक अतिशय महत्त्वपूर्ण घटक आहे. आणि त्याच्याने ताकदीने जितक्या जागेंवर आम्हाला तिथं पक्ष किंवा युतीच्या माध्यमातून लढवण्याची संधी मिळेल तर ती आम्ही नक्कीच तो प्रयत्न करणार. आणि तिथं अधिकाधिक संघटन वाढवण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे.
बरोबर.
शेवटी पक्षाची वाढ ही होणं आणि ती करणं हे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याचं आणि पदाधिकाऱ्याचं कर्तव्यच आहे आणि त्या पद्धतीनं काम करण्याची आमची सुद्धा मानसिकता आहे.
पण डायमेन्शन्स काय बदलले? कारण त्यावेळेला तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत काम करत होता, तर तुमचा पक्ष तिथल्या लोकांना खूप अपिलिंग होता. मधल्या काळामध्ये निवडणुकाच झाल्या नाहीत आणि तुम्ही महायुतीमध्ये सहभागी झाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट झाले. सो आता तुमचा पक्ष तिथल्या लोकांना तेवढा रिलेव्हंट वाटू शकतो का? कारण तुमच्यासोबत असणारे पक्षही सुद्धा आता वेगळे आहेत.
मी स्वतः असं समजते की प्रत्येक पाच वर्षांनी निवडणुकीचे मुद्दे बदलत असतात. एक नवी पिढी मतदानाला येत असते, जे फर्स्ट टाईम वोटर्स असतात, जे गेल्या पाच वर्षापूर्वीचे प्रश्न असतात ते प्रश्न बदललेले असतात. म्हणजे आता मीरा भाईंदरमध्ये पण काम कर आता दहा वर्षापूर्वी तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व होतं, म्हणजे तिथे आमचे पक्षाचे प्रतिनिधी होते. आज दहा वर्षाचा कालावधी साधारणपणे त्या ठिकाणी लोटलेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका मला वाटते आता चार वर्षानंतर, म्हणजे जो ड्यू कालावधी होता त्याच्यानंतर चार वर्षानंतर होत आहेत. जे मुद्दे विधानसभेला रेलेव्हंट होते आत्ता गेल्या वर्षी झालेल्या, ते महानगरपालिकेमध्येच रेलेव्हंट असतील अशातला भाग नाही आहे. जे लोकसभेला रेलेव्हंट होते ते आत्ता महानगरपालिकेला रेलेव्हंट असतील अशातला भाग नाही. अशा वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेचं वैशिष्ट्य तेच आहे की तिथे लोकलाइज्ड प्रश्नांवर निवडणूक लढवली जात असते. प्रत्येक वॉर्डचे आपापले वेगवेगळे प्रश्न असतात, कारण प्रत्येक वॉर्डची रचना वेगळी असते आणि तिथे असणाऱ्या लोकसंख्या जी असते, समाज जे असतात, यांचे पण प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने असतात आणि तेच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महत्त्वपूर्ण ठरतात.